रोज रोज त्याच त्याच फळभाज्या किंवा पालेभाज्या खाऊन कंटाळला असाल किंवा त्याच त्याच चवीच्या भाज्या खाऊन कंटाळला असाल तर खास ही व्हेज रेसिपी तुमच्यासाठीच. नमस्कार, SB kitchen मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय पनीर आणि ढोबळी मिरचीची मस्त हॉटेल आणि रेस्टॉरंटपेक्षा सुद्धा अप्रतिम चवीची ही भाजी. तर ही भाजी थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवली, कारण ह्या भाजीचं वाटण मी पाट्यावरती वाटून बनवलंय. तर ही भाजीची रेसिपी खूप मस्त आहे आणि चवीला पण भाजी खूप छान लागते आणि घरातल्याच उपलब्ध साहित्यामध्ये बनवलेली आहे. तर पनीर घेतलेलं आहे मी इथे, तुम्ही बघू शकताय. तर पावशेर पनीर आपल्याला वापरायचं आहे. मी इथे 150 ग्रॅम पनीर चिरून दाखवलेलं आहे, चिरलेलं इथं. आणि ढोबळी मिरची आणि कांदासुद्धा आपल्याला लागणार आहे. ढोबळी मिरची मी इथे 3 ढोबळी मिरची घेतलेली आहेत. कांदा एक पाकळ्यांमध्ये कट करून घेतलाय. वाटणासाठी कांदा, टोमॅटो आणि आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. तर तेल घातलेलं आहे कढईमध्ये आणि तेल गरम झालं की यामध्ये हे पनीरचे क्यूब्स आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर पनीरचे क्यूब्स आपल्याला जास्त तळायचे नाहीयेत, फक्त हलके त्याला गोल्डन स्पॉट्स येऊस्तोपर्यंत पनीरला तळून घ्यायचे आणि हलक्या हाताने आपल्याला असं पनीरला पलटी करायचे, नाहीतर पनीर तुटू शकतं तेलामध्ये. आणि पनीर आपलं म्हणजेच पनीरची भाजी कितीही शिजवली तरीसुद्धा पनीर वातड होऊ नये आणि पनीर हे रबरासारखं लागू नये, त्यासाठी आपण इथे सिक्रेट टिप वापरलेली आहे. ते म्हणजे पनीर तळल्या तळल्या पाण्यामध्ये आपल्याला घालायचं आहे. पनीर तळल्या तळल्या पाण्यात घातलं की हे रबरासारखं लागत नाही किंवा वातट लागत नाही. भाजी कितीही शिजवली आणि किती जरी उकळली तरीसुद्धा पनीर आहे तसंच राहतं, मऊसूत असं राहतं आणि खायलासुद्धा मग छान मजा येते. तर तुम्ही बघू शकताय बाकीचं पनीरसुद्धा आपण अशाच पद्धतीने तळून घेतो. आणि 2-4 पीस मी पनीरचे ठेवलेले आहेत वाटणासाठी. वाटणामध्ये पनीरचे पीसेस घातले की या ग्रेव्हीला खूप मस्त अशी चव येते. तर त्याच तेलामध्ये आपण कांद्याच्या पाकळ्या तळून घेत आहोत. तर ह्या एका कांद्याच्या पाकळ्या केलेल्या आहेत. कांद्याच्या पाकळ्या अशा ह्या भाजीमध्ये घातल्या की खूप मस्त अशी भाजी लागते. आणि ढोबळी मिरचीसुद्धा मी मोठी मोठी कट करून घेतलेली आहे. तर 2 ते 3 ढोबळी मिरची मी इथे घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणि गरजेनुसार घेऊ शकता. तर ढोबळी मिरचीसुद्धा आपण तळून घेऊया. कांद्यामध्ये हलका क्रंच ठेवलेला आहे आणि ढोबळी मिरचीमध्ये सुद्धा आपल्याला हलका क्रंच ठेवायचा आहे, जास्त फ्राय करायची नाहीये. तर थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला परतून घ्यायचे आहे ढोबळी आणि कांदा. तर ढोबळी आपली परतून झालेली आहे. आता याच कढईमध्ये आपण वाटणाचा कांदा सुद्धा परतून घेऊया. 2 मोठ्या आकाराचे कांदे मी हे स्लाइस करून घेतलेले आहेत आणि हे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत.
कांदा चांगला भाजला गेला की आपण कांदा काढून घेऊया. मीडियम फ्लेमवरतीच आपण कांदा भाजून घेतलाय. टोमॅटोसुद्धा भाजून घेऊया. टोमॅटो चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला. ह्या टोमॅटोला मऊ होईस्तोपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर थोडंसं तेल घातलेलं आहे आणि टोमॅटो पण आपण मऊ होईस्तोपर्यंत परतलेला आहे. 2 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहे. जास्त टोमॅटो आपल्याला घ्यायचा नाही आहे कारण भाजीची चव आंबट व्हायला नको. तर इथे ताजे खडे मसाले घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. दालचिनी घेतलेली आहे 3 तुकडे, 4 लवंग घेतलेले आहेत, 7 ते 8 काळी मिरी घेतलेली आहेत आणि चक्री फूल घेतलेलं आहे 2, 2 मसाला इलायची आणि 4 हिरवी इलायची घेतलेली आहे, 3-4 तमालपत्र घेतलेले आहेत. हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. थोडंसं आता गॅस कमी केलेला आहे कारण खडे मसाले आहेत, करपू नये म्हणून गॅस कमी केला आहे आणि कमी गॅसवरतीच आपण हे भाजून घेतलेलं आहे. तर यामध्ये पनीरचे क्यूब्स घालूया आणि हे वाटून घेऊया. तर हे वाटण आपल्याला वाटायचं आहे. त्याआधी आपण इथे काजूच्या पाकळ्यासुद्धा घालणार आहोत. तर काजू मी इथे भिजत घातलेले आहेत गरम पाण्यामध्ये एक तासाभरापूर्वी. गरम पाण्यामध्ये भिजत घातले काजू की वाटताना सुद्धा व्यवस्थित वाटले जातात आणि चवीला पण छान लागतात, मऊ होतात हे काजू. आणि हे काजू थोडेसे आपण याच कढईमध्ये परतून घेतलेत. तर आता ह्या वाटणामध्ये घालूया आणि हे वाटून घ्यायचे. तर हे मी वाटण मिक्सरला न वापरता पाट्यावरती वाटून घेतलेलं आहे. आता कढईमध्ये तेल घालायचे. तर तेल मी 2 ते 2.5 पळ्या घातले.
जरा दुकानात गेलता ना तेव्हा पाऊस येतो.
अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं छान फुललं की आपल्याला हे वाटून घेतलेलं वाटण यामध्ये घालायचे.
बेडरूममध्ये असेल.
तर हे पाट्यावरचं जे वाटण केलेलं असतं तर या वाटणामध्ये खूप मस्त अशी भाजी बनते आणि चवसुद्धा खूप छान लागते भाजीची. आलं लसूण पेस्टसुद्धा घातलेली आहे. 2 ते 2.5 चमचे मी इथे आलं लसूण पेस्ट घातली. छान परतून घेतले तेल सुटेपर्यंत. तेल सुटू लागलं की आपण मसाले घालणार आहोत. तर हळद पावडर पाव चमचा घातली आणि मिरची पावडर 1 चमचा घातली.
तुला बाबांनी काळा पाहून
धने पावडर मी पाऊण चमचा घातली, म्हणजे अर्धा ते पाऊण चमचा घालू शकता तुम्ही.
गोट्टावान
हे छान परतून घ्यायचे आपल्याला, चांगलं व्यवस्थित असं परतून घ्यायचे. मिरची पावडर थोडीशी कमी वाटत होती म्हणून मी अजून पाव चमचा वाढवली आहे आणि याला चांगलं परतून घेऊया.
हो रड.
तर तेल सुटेपर्यंत आपले ही ग्रेव्ही चांगली परतून घेतली की यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. तर पाणी पाटा धुवून आणि ताट धुवून घातलेलं आहे. 1 वाटी एवढं पाणी घातलंय आणि हे छान आपण शिजवून घेणार आहोत. तर ही ग्रेव्ही चांगली शिजवून घ्यायची आपल्याला तेल सुटेपर्यंत. ग्रेव्हीला चांगलं तेल सुटलं की मग आपल्याला ही ग्रेव्ही, या ग्रेव्हीमध्ये बाकीचं जे इन्ग्रेडियंट्स आहेत आपले ते घालायचे, म्हणजे आपण तळून घेतलेल्या भाज्या घालायच्या आहेत. तुम्ही बघू शकता झाकण ठेवून मी इथे ग्रेव्ही शिजवून घेतली आहे. तर यामध्ये चवीनुसार मीठ घातले आणि पुन्हा याला छान परतून घेऊया. आपण मीठ घातलं नव्हतं. आणि आता ह्या म्हणजेच हे पनीर आणि आपली ही ढोबळी मिरची आणि कांदा यामध्ये घालायचा आहे. तर हे ढोबळी मिरची, पनीर, कांदा तेलावरती थोडंसं छान परतून घेतलं ना की चव अजूनच छान येते, खुलून येते चव. त्यामुळे तळून घ्या, म्हणजे खूप छान भाजी बनते. चवीला सुद्धा खूप अप्रतिम भन्नाट अशी लागते.
तर तुम्ही बघू शकताय पनीर ज्या पाण्यामध्ये मी भिजत ठेवलं होतं तेच पाणी मी इथे गरम करून घातलेलं आहे भाजीच्या रस्स्यासाठी. तर जास्त रस्सा करायचा नाही आपल्याला, ग्रेव्ही करायची आहे. तर थोडंसं जास्तच पाणी घातलं आहे मी. तर थोडंसं उकळून नंतर ना आपली भाजी कमी होणार आहे, म्हणजेच आटणार आहे. यामध्ये कसुरी मेथी घातलेली आहे पाव चमचा एवढी. थोडीशी चोळून घालायची तव्यावरती, गरम तव्यावरती थोडीशी थोडा वेळ ठेवायची आणि चोळून घालायची, म्हणजे खूप मस्त स्वाद या कसुरी मेथीचा भाजीमध्ये उतरतो. तर तुम्ही बघू शकताय भाजी चांगली उकळून घेतली. उकळून घेतल्यामुळे भाजी छान आटली सुद्धा आहे आणि मस्त ही ग्रेव्ही झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि खूपच मस्त सुगंध सुटलेला आहे घरामध्ये, खूप छान असा सुगंध किचनमध्ये दरवळतोय. तर खूप मस्त ही भाजी बनते, नक्की ट्राय करा. आपली पनीर आणि ढोबळी मिरचीची भाजी बनवून तयार झाली आहे. तर तुम्ही बघू शकताय काय मस्त दिसते दिसायला सुद्धा आणि चवीला तर भारी लागते. तुम्ही चपातीबरोबर किंवा नान बरोबर, रोटी बरोबर, कशाबरोबरही भाजी सर्व करू शकता, भाकरीबरोबरही सर्व करू शकता, इवन भाताबरोबर सुद्धा तुम्ही राईस बरोबर सुद्धा ही भाजी खाऊ शकता. जिरा राईस वगैरे याच्याबरोबर सुद्धा तुम्ही ही भाजी खाऊ शकता. खूपच मस्त भाजी बनते, नक्की ट्राय करा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.